नमस्कार मित्रांनो, विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आपल्या खाडीवर पूर भरला आहे तो दाखवतो. तर यामुळे माणसांची गैरसोय होते. पुढे बघू शकता तुम्ही, रिक्षा पण अटकले. तर पाणी भरलं आहे पुढं, त्याच्यामुळे रिक्षा पण पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे माणसांची खूप गैरसोय होते.
तुला उतर बोलतोय मी.
तरी रिक्षा पूर्ण अटकले. तर पाणी बघा किती आहे पुढे.
अरे तू असून दे, बॅग असून दे ना.
समोर बघू शकता पाणी, पूर्ण खाडीचं पाणी रस्त्यावर आलं आहे. तर बाजूलाच खाडी आहे. तर खाडीचा पाणी भरतीमुळे पूर्ण रस्त्यावर आलं आहे, त्यामुळे पाणी बघा किती झालं आहे. तिकडे रिक्षा पण अटकले मागे. आता ST पण थांबले. तर चर्चा चालली त्या माणसांची, तर गाडी कशी काढायची पाण्यातून. तर ते पाणी कमी होण्याची वाट बघतात. तर पूर्ण पाणी भरलं आहे. तर ड्रायव्हरने कंडक्टर बघतायत पाणी किती आहे, तर अंदाज घेतात पाण्याचा, ST जाईल की नाही. त्या दोघांची चर्चा चालली आता काय करायचं ते. ते पण आता इथं मध्येच येऊन अटकलेत, कारण मागवून तिकडे पाणी भरलं असेल. आता पाणी बघून ड्रायव्हरने कंडक्टरने ठरवलं आहे गाडी पुढे टाकता येणार नाही. मग आता प्रवासी काय करतील त्याच्यावर आहे त्यांचं. तर प्रवाशांना चालत जायची सूचना दिली, तर आता निघालेत ते पण. तर आता पुढे आलो आहे तिथून, तर बघू शकता पुढे पाणी पूर्ण भरलं आहे. इथं पुढं खाडी आहे. तर पूर्ण पाणी भरलं, त्याच्यामुळे शेतीचे पण नुकसान झाले. आणि हा जो ब्रिज आहे तो तिकडं गाव आहे सारंग, तिकडून इकडे येण्याचा एकमेव मार्ग आहे. पण आता तो पण बंद झाला आहे पाणी भरल्यामुळे. तर पाणी एवढा भरला आहे की पुलाच्या जवळ आला आहे, पुलावरून जाण्याची शक्यता आहे पाणी. तुम्हाला अंदाज येतच असेल बघा समोर. तर अजून पुढे जातोय आम्ही, पुढे पण पाणी भरलं आहे तो पण दाखवतो. तर तिकडून पुढं आलो आहे आणि इथं पाणी एवढा भरलं आहे की इथं खाडी कोणती आणि शेत कोणतं समजत नाही. तर बघा त्या साईडला पण पाणी गेलं आहे पूर्ण.
तर अजून पुढं पण भरला असेल तर पुढं पण जाऊया. इथं पण सकाळी पाणी भरला होता, आता अर्धा एक तास झाला आहे, पाऊस पण नाही आहे, त्याच्यामुळे पाणी पण इथला कमी झालं आहे. तर इथे पण पाणी येतं. इथं बघू शकता रस्त्याच्या लागूनच खाडी आहे. ते बॅरिगेट पण लावलेत गाडी वगैरे खाली जाऊ नये म्हणून. आणि पाण्याचा फोर्स बघा किती आहे, पूर्ण त्या पलीकडे पण शेतात वगैरे पाणी घुसलं आहे. आता मोठ्या नदीवर आलोय, तर मोठ्या नदीवरचा पूर बघा आता दाखवतो तुम्हाला, बघा तुम्ही. तर इकडे पण पाणी खूप आलाय, पुढं पण जाऊया, पुढचा पण व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर आता माझ्या मागे बघा पाणी खूप आहे. तर बघा हा मी इथे मे महिन्यात खेळतो. तर हा पुढे दिसतोय तो सर्व ग्राउंड आहे आमचा, तर ग्राउंडवर पण पाणी आलाय, पुढं पण जाऊया. आणि हा समोर दिसतोय तुम्हाला इकडे तो धरणाचा काम चालू होता, पण आता काही वर्ष झाले तो काम बंद आहे, धरण काय पूर्ण होत नाही आहे. तर आता मी खालून वर आलो इकडे, तर इथं पण इथे खड्डा बघा केवढा पडलाय पावसामुळे. तर इथं पण पाणी खूप जोरात वाहतोय. मी साईडला आहे किनाऱ्याला, आणि आता इथून हा पूर्ण बघा पाणी बघा किती आहे जोरात वाहतोय, पूर्ण दगडं बिगडं खाली आलेत. तर तुम्ही खूप दिवस विचार करत असाल की आपल्या चॅनलवर माशांचे व्हिडिओ येत का नाहीत, तर आमच्याकडे खूप दिवस पाऊस आहे, त्याच्यामुळे नदीला पाणी पण वाढलं आहे आणि माशांना वगैरे जायला मिळत नाही, त्याच्यामुळे आता माशांचे व्हिडिओ टाकू शकत नाही चॅनलवर. पाऊस कमी झाला का त्या पण व्हिडिओ येतील लवकरच. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.